राजकीय रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि या सगळ्या राजकीय हालचालीमध्ये, वाटचालीमध्ये मी एक भाग होतो आणि त्या भागातून मला माझा 4 तारखेला मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार मला फॉर्म विड्रॉल करावा लागला आणि त्या अनुषंगानं आज मला कुठला ना कुठला निर्णय हा कार्यकर्त्याच्या माध्यमातून घेणं गरजेचं होतं. याआधीसुद्धा सर्व कार्यकर्त्याची बैठक त्या ठिकाणी घेऊन त्यांच्याशी चर्चा करून सर्व तालुक्यातील माझे कार्यकर्ते असतील, माझे सहकारी असतील, सगळ्याशी चर्चा करून त्यांनी एकमताने सांगितलं की भाऊ, तुम्ही जो निर्णय घेताल तो आमच्यासाठी प्रमाण राहील आणि त्या पद्धतीनं आम्ही सर्वजण पूर्ण ताकदीनं त्याच्यासोबत राहू, पण तुम्ही निर्णय घेतला पाहिजे, कारण आपले कार्यकर्ते हे टिकून राहिले पाहिजे, एकत्र राहिले पाहिजे, एक संघ राहिले पाहिजे. जर आपण भूमिका कुठली घेतली नाही तर सगळीकडे कार्यकर्ते कुठल्या ना कुठल्या ठिकाणी निघून जातील. त्याच्यापेक्षा आपण एक भूमिका घेतली तर ते कार्यकर्ते एकत्र राहतील. तर त्या अनुषंगानं ही आजची ही पत्रकार परिषद या ठिकाणी आहे, त्यासाठीच आपल्या सगळ्यांना या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. कंटिन्यू करू. तर खऱ्या अर्थानं पाहिलं तर गेल्या 4-5 वर्षापासून या Kandhar Loha विधानसभा मतदारसंघामध्ये माझ्या वतीनं वेगवेगळे कामं करण्यात आले. कोरोनाच्या काळापासून असेल, भाऊचा डब्बा असतील, वेगवेगळे कामं असतील, त्याचबरोबर आदरणीय भाई केशवराव धोंडगे साहेब यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं अंधमुक्तीचा कार्यक्रम घेतला आणि 6,000 लोकांचे, गोरगरीब लोकांचे मोफत डोळ्याचे ऑपरेशन आपल्या माध्यमातून गेल्या 2 वर्षामध्ये आपण त्या ठिकाणी केले. वेगवेगळे सामाजिक उपक्रम त्या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न माझ्या वतीनं केला आणि सर्व मायबाप जनताच्या आशीर्वादानं 2024ची निवडणूक ही लढवावी, ही पूर्ण ताकदीने लढवावी आणि त्यानं माझे माझे प्रयत्न त्या ठिकाणी चालू होते आणि त्या पद्धतीने माझी वाटचालही झाली. म्हणून दादाच्या जरांगे पाटील यांच्या आंदोलनामध्ये मी सक्रिय सहभागी होतो, त्यांच्यासोबत जुळत गेलो आणि त्यांनी राजकीय भूमिका समोर ठेवली आणि त्यामुळे त्यांना सोडून मला बाजूला जाणं योग्य नव्हतं, म्हणून मी त्यांच्यासोबतच त्या ठिकाणी राहिलो आणि त्यांनी त्यांच्या आदेशाप्रमाणेच त्या ठिकाणी माझा उमेदवारीचा अर्ज कुठलाही गाजावाजा न करता त्या ठिकाणी मी दाखल केला. तदनंतर त्यांच्याच आदेशाप्रमाणे 4 तारखेला उमेदवारी अर्ज मागे घेतला, कारण एवढी तयारी असताना सुद्धा खूप जणांनी सांगितलं की भाऊ तुम्ही उमेदवारी राहू द्या, आपली खूप ताकद आहे, आपलं खूप काम आहे, आपण लढलं पाहिजे, ही भूमिका होती. पण शेवटी समाजाच्या विरोधात जाऊन मला काही साध्य करायचं नव्हतं, कारण शेवटी आदेश हा मनोजदादा जरांगे पाटलांचा आहे. त्या एक शेतकऱ्याच्या लेकरांनी पूर्ण आंदोलन हे उभं केले आणि त्यांचा शब्द पाळणं हे माझं एक मराठा सेवक म्हणून माझं कर्तव्य होतं आणि ते कर्तव्य मी प्रामाणिकपणानं त्या ठिकाणी पार पाडलं. तदनंतर परिस्थिती खूप माझ्यासाठी तर खूप बिकट होती, कारण खूप वर्ष काम केलं होतं, खूप जेवढं काही मला करता येईल त्या पद्धतीनं माझं योगदान देण्याचा प्रयत्न केला होता, पण ती संधी हातून निघून गेली. मग वेगवेगळे मतप्रवाह त्या ठिकाणी आले, व करायचं काय नेमकं, म्हणजे अलिप्त राहायचं का कोणाला पाठिंबा द्यायचा किंवा काय करायचं. आपण जर बाजूला सरकलो, शांत बसलो तर मग कार्यकर्ते राहणार नाहीत. मग त्यासाठी आपल्या कार्यकर्त्याची एवढी मोठी फळी आहे, सगळी टीम आहे जी आपल्यावर जीव लावते आणि त्या कार्यकर्त्यासाठी आपल्याला कुठला ना कुठला निर्णय, कुठला म्हणण्यापेक्षा समाजहिताचा निर्णय घेणं गरजेचं होतं. जे जरांगे पाटलांची जी भूमिका आहे त्या भूमिकेची सरस राहणं हे सगळ्यात महत्त्वाची भूमिका त्या ठिकाणी होती. जे मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये आपली भूमिका सभागृहामध्ये स्पष्टपणे मानतील, त्या भूमिकेशी एकरूप राहतील, अशा ठिकाणी आपल्याला पाठिंबा देणं गरजेचं होतं. आणि त्या अनुषंगानं खरं बघितलं तर आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबांनी याच मन्याड खोऱ्यावर 35 वर्ष शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून आपला झेंडा पूर्ण Maharashtra भर त्यांनी उभारला होता. आजही आमच्या घरावर शेतकरी कामगार पक्षाचा झेंडा आहे. मी हे पत्रकार परिषद होण्याच्या आधी 2 दिवस कालही आणि आजही गुरुनाथरावजी कुर्डे साहेब, कारण माझ्या वडिलाच्या नंतर तेच मला पितृतुल्य आहेत, त्यांना मी त्यांच्याशी चर्चा केली की काका मला आता निर्णय घ्यायचा आहे, मी काय करू, बाबा तर नाहीत, आता तुम्हीच बाबासारखे आहात माझ्यात, मला मार्गदर्शन करा. तर त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की केशवराव शेकाप पक्षाचे, मी शेकाप पक्षाचा, आपल्या घरावर शेकाप पक्षाचा झेंडा आहे, तर आपण शेकाप पक्षाच्या आशाबाईंना त्यांना आपण पाठिंबा द्यावा अशी माझी तुला सूचना आहे. आणि त्या सूचनाचं पालन करत त्याआधीसुद्धा मी पूर्ण कार्यकर्त्याची बैठक घेतली. आपण सर्वजण त्या ठिकाणी उपस्थित होतात, सगळ्यांनी एकमतानं सांगितलं, त्या ठिकाणी भरपूर चर्चा झाली आणि त्यांनी एकमतानं सांगितलं भाऊ तुमच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभं राहणार आहोत, त्या अनुषंगाने तुम्ही निर्णय घ्या. खऱ्या अर्थानं जी पहिल्यापासूनची पार्श्वभूमी होती त्याच पार्श्वभूमीच्या निमित्तानं मराठा योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांची जी भूमिका आहे की मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, या भूमिकेसाठी सभागृहामध्ये मांडण्याच्या संदर्भात असेल की त्यांनी ज्या काही गोष्टी सांगितल्या त्या गोष्टी करण्याच्या संदर्भात असेल, त्याबद्दलची माझी चर्चा आदरणीय ताईसोबत झाली. आणि कार्यकर्त्याच्या आणि येणाऱ्या आपल्या भवितव्याच्या जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, या सगळ्या गोष्टीची सकारात्मक चर्चा करून आज मी या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाचे आपले अधिकृत उमेदवार सौ आशाताई श्यामसुंदरजी शिंदे यांना मी व माझ्या सहकार्याच्या वतीनं या ठिकाणी जाहीर पाठिंबा देण्याच्या संदर्भामध्ये या ठिकाणी आज ही पत्रकार परिषद बोलवलेली आहे. खऱ्या अर्थानं आम्ही सर्वांनी पूर्ण एक दिलानं, एका मनानं आणि एकत्र येऊन एखाद्याच्या पाठीमागे राहिल्यानंतर खंबीरपणे त्याची साथ देणं, प्रामाणिक त्यांच्यासोबत राहणं आणि त्यांना निवडून आणण्याच्या संदर्भामध्ये आमची पराकाष्ठा, प्रयत्नाची पराकाष्ठा करून जे काय आमच्यानं शक्य होईल ते करण्याचा प्रयत्न करणं हीच आमची भूमिका राहणार आहे. आणि सौ आशाबाई श्यामसुंदरजी शिंदे यांची निशाणी शिट्टी आहे, त्याच शिट्टीवर मोठ्या प्रमाणामध्ये मतदान करून घेण्याच्या संदर्भामध्ये निश्चित आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि त्या अनुषंगाने ही पत्रकार परिषद आमच्या सर्वांच्या वतीनं आदरणीय आशाताईंना आम्ही पाठिंबा या ठिकाणी जाहीर करतो आम्ही सर्व सहकार्याच्या वतीनं. आणि त्या सहकार्याचे नावं मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. आमच्यासोबत मन्नानभाई चौधरी माजी उपनगराध्यक्ष नगरपालिका Kandhar, मोहम्मद जफरुद्दीन खान माजी उपनगराध्यक्ष नगरपालिका Kandhar, दगडू भाऊ सोनकांबळे माजी नगराध्यक्ष नगरपालिका Kandhar, रब्बानी भाई चाऊस माजी नगरसेवक नगरपालिका Kandhar, रामजी बनसोडे साहेब माजी नगरसेवक नगरपालिका Kandhar, अरुणजी पोद्दार साहेब माजी नगरसेवक नगरपालिका Kandhar, महमूद पठाणजी जनता दल सेक्युलरचे जिल्हाध्यक्ष, राजू भाऊ सोनकांबळे सामाजिक कार्यकर्ते, सुरेश सिंग लाला काँग्रेस कार्यकर्ते, त्याचबरोबर अहमद चौधरी साहेब युवा नेते, त्याचबरोबर सरफुद्दीन अजमुद्दीन माजी नगरसेवक Loha, एजाज पटेल जी सामाजिक कार्यकर्ते, शेख जावेद सामाजिक कार्यकर्ते, बालाजी किल्लारेजी माजी नगरसेवक Loha, बबनजी निर्मलेजी माजी नगरसेवक Loha आणि पांडुरंगजी दाडेलजी, अण्णाभाऊ साठे पुतळा कृती समिती अध्यक्ष Loha, असे एवढ्यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये एकत्र येऊन सगळ्यांनी अशा त्यांना या ठिकाणी आम्ही पाठिंबा या ठिकाणी दर्शवलेला आहे. आणि आम्ही सर्वांनी त्यांना मोठ्या मताधिक्यानं या Kandhar Loha विधानसभा मतदारसंघामध्ये निवडून आणण्यासाठी निश्चित प्रयत्न करू, एवढं मी या ठिकाणी सांगतो. आणि खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा आपल्या सगळ्याचं मनोपूर्वक या ठिकाणी आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. जय क्रांती.
सगळ्यामार्फतच बोलतो, नंतर विचारा तुम्ही. काही तर होऊ द्या.
नाही, एक मिनिट बोलू का? एक राहिलं तर बोलू का नको?
बोला बोला बोला.
हा निर्णय घेत असताना खूप काही गोष्टीचा विचार करणं गरजेचं होतं, कारण मी गेल्या 14 महिन्यापासून संघर्ष होते मनोजदादा जरांगे पाटलांसाठी खंबीरपणे उभा टाकून त्या ठिकाणी काम करत होतो. आणि समाजाची खूप मोठी भावना होती की बुवा भाऊंना सगळ्या गोष्टी योगायोगानं ते घडू शकलं नाही, पण खूप मोठी जबाबदारी माझ्या खांद्यावर होती. प्रत्येकजण त्यावेळेस कार्यकर्त्याची बैठक घेतली, आपण सगळ्यांनी बघितली असेल, खूप मोठ्या प्रमाणामध्ये सर्व कार्यकर्ते उत्साहित आणि आपण सगळ्यांनी ते जवळून बघितले आणि त्या अनुषंगानं ती जबाबदारी माझ्या खांद्यावर होती आणि योग्य निर्णय होणं गरजेचं होता, जो समाजाच्या हिताचा आहे, सर्वसामान्याच्या हिताचा आहे, शेतकऱ्याच्या हिताचा आहे आणि खऱ्या अर्थाने या मतदारसंघाला न्याय देणारा आहे. म्हणून हा निर्णय आज घेण्याची वेळ होती आणि त्यामुळे योग्य निर्णय घेणं हे गरजेचं होतं. म्हणून आज मला असं वाटतं की आशाताईच्या रूपामध्ये हा योग्य निर्णय या ठिकाणी झाला, एवढंच मी आपल्याला सांगतो.
विठ्ठलाच्या चरणी आज कार्तिकी एकादशीच्या निमित्ताने जी पत्रकार परिषद होते, विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होते आणि तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देते. आणि आज माझ्या कार्याला बघून किंवा माझी जी उमेदवारी आहे शेका पक्षाची, म्हणजे महाविकास आघाडीचा एक घटक पक्ष आहे, महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार शेका पक्षाने मला उमेदवारी दिलेली आहे आणि माझ्या कार्यावर विश्वास ठेवून या सगळ्यांनी मला पाठिंबा दिलेला आहे, त्यांचे मी आभार मानते, मी त्यांचे स्वागत करते. त्याच्यामध्ये मुख्य म्हणजे आमचे भाचे पुरुषोत्तम धोंडगे, डॉक्टर भाई कैलासवासी केशवरावजी धोंडगे साहेब यांचे चिरंजीव, आमचे ते शेका पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि गुरुनाथरावजी कुर्डे साहेब ज्येष्ठ नेते यांनी त्यांना सांगितलेलं, गुरुनाथरावजी कुर्डे काकांनी सांगितलं की तुम्ही शेका पक्षाला पाठिंबा द्या आणि त्यांचं जे कार्य आहे ते आमच्या पक्षाला निगडीत म्हणजे लहानपणापासून त्या पक्षाचा परिणाम झाला असावा आणि त्यांनी मला तो पाठिंबा दिला. त्यांचं कार्यसुद्धा आमच्या विचाराचंच आहे आणि त्यांचं कार्य एवढं आहे हे मला माहिती नव्हतं. जेव्हा मी त्यांच्याबरोबर चर्चा केली तेव्हाच मला माहिती झालं आणि खरंच मी तुम्हाला मानलं, मला एवढी कल्पना नव्हती की एवढं प्लॅनिंग, एवढं काम केलेलं आहे. तर त्यांनी स्वतःहून ठरवलं की योग्य उमेदवार कोण आहे, कोण निवडून येणारा उमेदवार आहे, त्यांना आपण पाठिंबा देऊ. त्याचप्रमाणे मननबाई पण माजी उपाध्यक्ष नगरपालिका Kandhar, त्यांचा पण विचार होता, ते आमच्या स्टेजवर पण आले होते, त्यांनी आमच्या उद्घाटनाप्रसंगी कौतुक पण केलं होतं, पण त्यांनी थोडा उशीर केला कारण त्यांना सगळ्या ह्या टीमला घेऊन यायचं होतं. तर मननभाई चौधरी, Kandhar नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष मोहम्मद जफरुद्दीन खान, दगडू भाऊ सोनकांबळे माजी नगराध्यक्ष नगरपालिका Kandhar, रबानी चाऊस माजी नगरसेवक नगरपालिका Kandhar, राम बनसोडे माजी नगरसेवक नगरपालिका Kandhar, अरुण पोद्दार माजी नगरसेवक नगरपालिका Kandhar, महमूद पठाण जनता दल सेक्युलर जिल्हाध्यक्ष, राजूभाऊ सोनकांबळे सामाजिक कार्यकर्ते, सुरेश सिंग लाला काँग्रेसचे कार्यकर्ते, अहमद चौधरी युवा नेता, सरफोद्दीन अजमुद्दीन माजी नगरसेवक Loha, इजाज पटेल सामाजिक कार्यकर्ते, शेख जावेद सामाजिक कार्यकर्ते, बालाजी किल्लारे माजी नगरसेवक Loha, बबन निर्मले माजी नगरसेवक Loha, पांडुरंग दाडेल, अण्णाभाऊ साठे पुतळा कृती समिती अध्यक्ष, या सगळ्यांचं मी स्वागत करते, मी त्यांचे आभार मानते. आणि आत्ताच भाऊनी सांगितलं की आम्ही सगळे प्रामाणिकपणे काम करणार आहोत आणि माझी जेव्हा चर्चा झाली त्याच्यामध्ये मला यांच्यात खूप प्रामाणिकपणा दिसला आणि लोह्याची तर मंडळी कामाला लागलेलीच आहे. आज त्यांनी माझ्या सोन्याचे कार्यक्रम घेतले, तिथं वेगवेगळ्या ठिकाणी बैठका घेतल्या आणि भाऊ पण आणि हे सगळेच उद्यापासून चांगले जोरात कामाला लागतील. मी त्यांचे अभिनंदन करते. आणि माझी निशाणी आहे शिट्टी. मराठा आरक्षणासाठी भाऊनी जसं सांगितलं की आपल्याला मांडायचं, मी जसं विधानसभेमध्ये शेतकऱ्यांचे, गोरगरिबांचे आणि जे समाज उपयोगी प्रश्न असतील ते सगळे मांडणारच आहे. त्याचबरोबर मराठा समाजाचे प्रश्न सोडवणं माझं काम आहे. मराठा आरक्षणासाठी मी नक्कीच प्रश्न उपस्थित करेल आणि त्याचा पाठपुरावा करेल अशी मी ग्वाही देते आणि थांबते. माझी निशाणी आहे शिट्टी. सगळ्यांनी लक्षात घ्यायचे की माझ्याच नावाची एक महिला उमेदवार सौ आशाताई श्यामसुंदर शिंदे नावाची एक महिला उभी केलेली आहे. ती महिला आपल्या मतदारसंघातली नाही आहे, ती बाहेरून आयात केलेली आहे. तिला कधी कोणी बघणार पण नाही आहे, बघितलेलं पण नाही, तिचा कुठं फोटो पण लावला नाही. मात्र त्यांच्या टेम्पोवरती जे भोंगे फिरतात त्याच्यावर आमच्याच शेका पक्षाच्या दोन्ही नेत्याचे, केशवरावजी धोंडगे साहेबांचे आणि गुरुनाथरावजी कोरडे साहेबांचे फोटो लावलेले आहेत. आणि माझंच गाणं तिथं जे 4 वर्षापूर्वी रिलीज झालं, आशाताई तुम्ही रणरागिणी मन्याडची बागिनी, ते गाणं फिरत आहे. तर ती दिशाभूल करण्यासाठी ते करत आहेत आणि त्यांची निशाणी वेगळी आहे. तर निशाणीची दिशाभूल होऊ नये म्हणून ह्या शिट्ट्या ठेवलेल्या आहेत आणि आम्ही सगळेच जण शिट्ट्या वाजवणार आहेत, कारण का कोणी ह्या शिट्ट्या विसरू नये म्हणून. म्हणजे शिट्टी निशाणी आहे हे विसरू नये आणि गैरसमज होऊ नये म्हणून आम्ही शिट्ट्या वाजवणार आहोत. बस बाबा, सगळ्यांना जोरात वाजवायच्यात, म्हणजे त्या सगळ्यांना ऐकायला गेल्या पाहिजे. या शिट्ट्या वाजवण्याचं कारण कोणी दिशाभूल हे चिन्ह आहे सगळ्यांना लक्षात राहील. आणि आता मी यांना आमच्या दसरा.
लाईव्ह बंद कर ना.
पेन लो, पेन नहीं
अहमद भाई आ गया, अहमद भाई इधर आओ.
पहनना ही है, वो गहना है. अभी इलेक्शन तक ये गहना पहनना है सब. हाँ, आपका इनका भी ये लेटर लेकर वही. जनता दल सेक्युलर पार्टी नांदेड यांनी आपल्याला पाठिंबा दिलेला.
भाऊ, एक प्रेससाठी फोटो घेऊ की आपण? एक फोटो.
दस्त्यात टाकू द्या.
आणि दस्ती टाकून फोटो घेऊ.
राम.
एक सगळ्यांनी फोटो घेऊ.
सगळ्यांना.
सगळ्यांनी फोटो.
त्याच्याच पटे लाव ना.
सब गले में पहनो
डालो ना गले में.
Victory victory symbol, victory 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 symbol.
ऐसा भी.
आपण दोघं या.